Hey guys, it's Riya Kadam here. Welcome back to my channel with another new vlog. तर संध्याकाळ झाली आहे, 8 वाजलेत आणि आज आमच्या घरी खूप मोठा
लगेच सांगू नको. हा, बस इथे, इथे बस.
की चिंच आली की आणि डोळ्याला बघ कसं झालंय खाली.
फ्रॉड झालाय. खूप मोठा फ्रॉड ताईसोबत झालाय गाईज.
बस इथे बस.
तीच सांगेल काय झालं काय नाही झालं, तर आपण तिला विचारूया आता. <laughs> सांग चल काय झालं. ए मम्मी, लाईट लाव नाही वाली.
असं कर कॅमेरा, मी बोलेन समोर.
बरोबर बोलते.
सो गाईज, ती सांगते काय झालंय आता. हा घे बाबा, बोल स्वतः.
डिटेल सांग पूर्ण.
तर मी आज ऑफिसवरून येत होती आणि ऑफिसवरून येताना मला ट्रेनमध्ये कॉल आला अननोन नंबरवरून आणि त्या कॉलमध्ये पूर्ण पप्पांच्या त्यांनी डिटेल्स सांगितल्या मला की तुमच्या पप्पांचं नाव असं आहे, असं तसं, त्यांचे काहीतरी पैसे आहेत आणि ते पैसे द्यायचे आहेत. तर मग मी तुम्हाला म्हणजे रेंट आहे एक आणि ते रेंट म्हणजे पाठवायचं आहे. तर त्यांनी काय केलं, मला मेसेज केला, म्हणजे आधी मेसेज आला की 10,000 क्रेडिट झाले आहेत तुमच्या अकाउंटला आणि त्याच्यानंतर परत एक मेसेज येतो की 25,000 अकाउंटला क्रेडिट झाले आहेत. आणि तो माणूस मला कंटिन्यू कॉल करत होता, कंटिन्यू म्हणजे अक्षरशः त्यांनी मला इतका त्रास दिला उतरेपर्यंत, स्टेशनपर्यंत. आणि त्याच्यानंतर तो मला असं सांगत होता कॉलवर की ब्लॅकमेल की माझ्या घरात कोणतरी आजारी आहे, मला त्रास होतो आहे, तुम्ही मला पैसे पाठवा, डॉक्टर जाईल आणि डॉक्टर गेल्यावर कसं होईल, मला खूप गरज आहे, खूप म्हणजे अति गरज आहे. आणि इतका त्यांनी त्रास दिला, म्हणजे बोलतात ना मेंटली टॉर्चर कसं करतात, सेम त्या टाईपमध्ये. तर मी लकीली तेवढ्यात मी स्टेशनला उतरली आणि मी तेवढ्यात मला म्हणजे माहीत नाही आता काय, पण मला मम्मीचा कॉल आला आणि मी मम्मीला सांगितलं की असं असं झालेलं आहे, तर तू पप्पांना विचार की एक्झॅक्टली काय आहे म्हणजे. तर मला मम्मी बोलली की तू अजिबात काय पैसे वगैरे पाठवू नको, तू आधी डायरेक्ट घरी ये, घरी आल्यावर मी पप्पांशी बोलते आणि मग आपण बघू काय आहे. तर मम्मी पप्पा घरीच होते. मग मी घरी आले आणि मी थोडंसं पप्पांवरती ओरडली की तुमच्यामुळे असा त्रास आहे, आमचे नंबर कोणाला देत नका जाऊ, असं तसं. मग पप्पांनी मग त्या कस्टमरला कॉल केला आणि विचारलं की तुम्ही असं काय केलं आहेत का. तर ते कस्टमर दोन्ही पण असे बोलले की नाही, आम्ही तर काय कोणाला कॉल वगैरेच केला नाही. तर ही गोष्ट आधीसुद्धा घडली होती माझ्या मामीसोबतसुद्धा, की तिलासुद्धा असा कॉल आला होता एका फ्रॉडचा, पैसे म्हणजे सांगत होते की तुझ्या मामाने असे पैसे वगैरे घेतलेत काय काय, ते त्यांचं काय झालं ते माहिती नाही, बट माझ्यासोबतसुद्धा असं घडलं आहे. तर
तुम्हाला दाखवते स्क्रीनशॉट तो.
माझी प्रत्येकाला एवढीच विनंती आहे की तुम्हाला तुमच्या रिलेटिव्हचा कोणाचाही कॉल येऊ द्यात किंवा कोणाचाही काही येऊ द्या, ते काही सांगतील की तुमचं हे आजारी आहे, ते आजारी आहे, तुम्ही अजिबात त्यांना पैसे देऊ नका.
हा.
हे सर्व फ्रॉड चालू आहे. तर माझी प्रत्येकाला एवढीच विनंती आहे, प्लीज ह्या फ्रॉडपासून स्वतःला सुरक्षित ठेवा. कारण की कोणी आपल्या घराचं काही नाव वगैरे सांगतं, त्यांच्याकडे फुल डिटेल्स असतात, प्रॉपर नाव सांगतात ते लोकं की तुमचं हेच नाव आहे का.
म्हणून मी एवढंच तुम्हाला सांगेन की प्लीज ह्या गोष्टीपासून सावध राहा.
सतर्क रहे, सावधान रहे.
घरीच कन्फर्म करा.
घरी आधी कन्फर्म
आणि तुम्हाला जर कॉल येतोय तर आधी तुम्ही कन्फर्म करा घरी की तुम्ही केलंय का, तुम्ही विचारलंय का, तरच तुम्ही पुढचा स्टेप घ्या, नाहीतर काहीच करू नका.
आणि ते आपल्याला खोटे खोटे स्क्रीनशॉट पाठवतात.
आणि ते लोक काय करतात की स्वतःहून आधी आपल्याला नंबर पाठवतात व्हॉट्सअपला, त्या व्हॉट्सअपवरती अमाऊंट पाठवतात, अमाऊंट पाठवतात.
नाहीतर तुमच्या बॅगमध्ये मी तुम्हाला साईडला मेन्शन करते.
त्यांनी मला एक स्क्रीनशॉट पाठवला की ह्या या स्कॅनरवरती पैसे पाठवा तुम्ही. तर मी ते पैसे पाठवले नाहीत, माझं ते ट्रान्झॅक्शन फेल झालं. ते एक लकीली गॉड्स ग्रेस माझं ते ट्रान्झॅक्शन फेल झालं, माझे पैसे कुठे गेले नाही आहेत, माझे पैसे आहेत माझ्या अकाउंटला तसेच, मी सर्व चेक केलं माझ्या अकाउंट्स वगैरे. आणि मी एवढंच सांगेल की प्लीज तुम्ही लोकं हे सर्व काही करू नका. ते लोकं व्हॉट्सअपला नंबर पाठवतात, व्हॉट्सअपला अमाऊंटसुद्धा टाकतात, प्लस ते लोकं QR code पाठवतात की ह्या या QR कोडवरती तुम्ही ते पैसे पाठवा म्हणून. आणि थोड्या वेळानंतर मी क्रॉस चेक केलं, मी घरी येऊन बघते तर तो स्क्रीनशॉट पूर्णपणे डिलीट झालेला होता, त्या काहीच नव्हतं, म्हणजे त्या माणसाने पूर्ण डिलीट केलं. तर मग पप्पांनी त्याच नंबरवरती कॉल केला आणि पप्पा त्या माणसाला बोलले की म्हणजे हिंदीमध्ये पप्पा त्याला बोलले की तू कोण आहेस, कुठून कॉल केलेला आहेस, मी त्यांचे पप्पा बोलतोय म्हणून माझं नाव वगैरे सांगितलं असं. तर त्या माणसाने फोन ठेवून दिला आणि माझे पप्पा बोलले की एक काम कर, तू पोलीस स्टेशनला ये, मी तुला तुझे पैसे आहेत ना, तू पैसे पाठवलेस ना, तर ते पोलीस स्टेशनला पैसे
पोलीस स्टेशनला
कट केला त्याने फोन, बोलला येतो.
भेटतील म्हणून. तर तो घाबरून त्यांनी फोन ठेवला आणि मी पुन्हा त्याला कॉल केला आणि पुन्हा कॉल केल्याच्या नंतर त्याचा फोन स्विच ऑफ आहे.
पप्पांच्या फोनवरून फोन केला, स्विच ऑफ.
पप्पांच्या सुद्धा फोनवरून कॉल केला तर त्या माणसाचा फोन स्विच ऑफ आहे. मी सुद्धा ट्राय केला, फोन स्विच ऑफ आहे. तर हे सर्व फ्रॉड जास्तीत जास्त वाढत चाललेले आहेत. तर मी सर्वांना जास्तीत जास्त करून मुलींना सांगते की तुमच्या घरातलं कोणाचंही काही नाव सांगतील, प्लीज आधी घरातल्यांशी कन्फर्म करा ही गोष्ट, त्याशिवाय काही करू नका, कोणाला पैसे पाठवू नका. कोणी काही सांगेल की तुमचा ॲक्सिडेंट झालं, हे झालं, ते झालं, प्लीज ह्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका.
सो गाईज, आता ताईसोबत झालंय, प्लीज काही स्टेप उचलू
हा दाखव ना, असं येतो हा नंबर पण काय नंबर नंबर
मी हां थांब दाखव.
नका. आणि मी तुम्हाला दाखवते, मी तुम्हाला स्क्रीनशॉट पण शेअर करेल इथे. इथे आधी पूर्ण हाय हॅलो मेसेज आले, 2000 करो. आधी तुला कॉल आलेला साधा, इथे पूर्ण आलेले 5000 करो. आणि किती ॲक्च्युली ताई जेव्हा स्टेशन ट्रेनमध्ये होती तेव्हा आहे ना पूर्ण म्हणजे इतके तिला कॉल करून सतवलं.
हा नंबर आहे त्यांचा, दाखवते ना, हा नंबर आहे. स्क्रीनशॉट पाठव
आणि आज फुल रश होती ट्रेनला, बोलत होती ती, इतके कॉल केले, लिटरली ती पडली असती बोलतेय ट्रेनमधून, बट खाली उतरली. त्याच्यानंतर तिने खूप खूप ओरडलं, बोलते लोक पण बघत होती सगळी, खूप ओरडलं की का कॉल करतायत, कोण आहे. ॲक्च्युली तिला माहितीच नाही की कोण कॉल करतंय काय.
लकीली मम्मीचा
लकीली मम्मीचा फोन आला की घरी ये निघून, तू काहीच करू नको, इकडे ये.
ना, तिला दाखव ना हा नंबरवरून असे असे.
सांगितलं कुठला पण नंबर,
हा, आणि ते दाखव
कोणताही
कोणताही नंबर
स्क्रीन, ते दाखवते.
<laughs> कॉल आलाय ऑफिसमधून. इकडे ये मम्मी,
हा.
इकडे ये मम्मी. ऐकतच नाही माझं ही कधी, म्हणून मला सोडलं. मम्मी इकडे ये.
बोल.
बोल, काय आज तुझा प्लॅन?
आज काय?
आजचा दिवसच खराब.
हा ना, सकाळपासून.
सकाळपासून दिवस खराब गेला. आज मी तर काय केलंच नाही. मी आली कॉलेजवरून सरळ झोपून घेतलं.
हा, ही झोपलेली आणि आज ही कॉलेजला, सॉरी, आज ही क्लासला गेली नाही म्हणून तिच्या क्लासमधून तिच्या टीचरचा फोन आला आणि तिच्या टीचरने सांगितलं की हिला क्लासला पाठवायची नाही मग.
आणि खूप डोकं दुखत होतं. अरे पण गाईज माझ्यामुळे काय नाही, आम्ही बाहेर गेलेलो आणि वरतून मम्मी, मी बोलली की इन्फॉर्म करायचं राहिलं मॅमला, म्हणून मी मम्माला बोलली कॉल येईल तेव्हा तू सांग, तर ती मॅम ओरडली खूप. बट ठीक आहे आता. आणि गाईज आम्हाला आहे ना उद्या इंडिपेंडन्स डे आहे, सो आम्हाला आज आहे ना इंडियन फ्लॅग दिलाय मस्त. तो मी फोल्ड करून साईडला मस्त असा इंडियन फ्लॅग दिलाय. सो उद्या इंडिपेंडन्स डे आहे आणि आपण पण आपल्या घरात लावणार आहे. सो let see. आणि आज काय बनतंय, आज क्या बन रहा है हमारे किचन में, चलो देखते हैं. ए आज आपलं घर वेगळं वाटतंय ना ग, रोज वेगळं वाटतंय. बघा गाईज, मी इथून आली आहे, एकदम वेगळं वाटतंय.
काय वेगळं? पाणी नाही ते.
पाणी नाही, लाईट, खूप लाईट लावलेत ना आज म्हणून. आणि इथे मस्त अशी चाय आहे, चाय गरम चाय गरम चाय गरम चाय देते मम्मा पप्पांना आणि ताईला. ताई आत्ताच आली ऑफिसमधून. तिला मी बोलली आधी तुझा रिव्ह्यू शेअर कर, कारण तुझ्यासोबत झालं हे दुसरं कोणासोबत झालं नाही पाहिजे, म्हणून तिला बोललो फ्रेश नको येऊ, आधी येऊन सगळं सांग.
हो, बरोबर आहे.
सो हे झालं. चलो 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 चलो.
ले लो भैया चाय.
सो असं होतं गाईज, प्लीज सावधान रहो, सतर्क रहो.
हा ना.
आणि हेच आम्हाला सांगायचं होतं. मी का व्हिडिओ चालू केला, कारण हे कोणासोबत झालं नाही पाहिजे म्हणून मी स्टार्ट केला व्लॉग.
हात लावून बघ.
आणि तर पुढे व्लॉग कंटिन्यू होईलच, तर बघूया काय होतंय काय नाही होतंय.
हाँ, अरे और ये लोग का फोन बिजी लग रहा था.
स्टे ट्यून.